पीक विमा कंपन्यांना पीक नुकसानीच्या 1.25 लाख पूर्वसूचना. तर काय आहे सविस्तर बातमी बघूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपलं सर्वांचे स्वागत आहे कृषि राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक माहितीसाठी व बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर बातमी पुढीलप्रमाणे. परतीच्या पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या नुकसानीची 72 तासात विमा कंपन्यांना पूर्वसूचना देणे आवश्यक आहे. त्यानुसार जिल्ह्यातील 1.25 लाख शेतकऱ्यांनी विमा कंपनीला पूर्वसूचना दिली आहे. त्यात अक्कलकोट, बार्शी, माढा, मंगळवेढा आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा समावेश सर्वाधिक आहे. या विमा कंपनीकडून संबंधित नुकसानग्रस्त क्षेत्राच्या पंचनाम्याचे काम सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात यंदा पावसाने अगदी सुरुवातीपासून सातत्य ठेवले आहे. त्यामुळे खरीप पिके तशीच चांगली होती, पण ऐन काढणीच्या वेळी त्यांचे आपले हजेरी कायम ठेवल्याने जोरदार आलेली पिके आता पाण्यात चिखलात कोमेजून गेली आहेत. आधी मूग उडदाच्या काढणीच्या वेळी मोठे नुकसान झाले. त्यानंतर पुन्हा सोयाबीन काढणीतही ऐनवेळी पावसाने फटका दिला. अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन आजही शिवारात अडकून पडले आहे. त्याशिवाय कांदा, भुईमूग, तूर, बाजरी या पिकांचे नुकसान झाले आहे. दरम्यान पंतप्रधान पीक विमा योजनेत सहभाग घेतलेल्या शेतकऱ्यांना 72 तासाच्या आत विमा कंपनीला नुकसानीची पूर्वसूचना देणे बंधनकारक आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यासाठी नियुक्त केलेल्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे शेतकऱ्यांनी सूचना दाखल केल्या आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे आपत्कालीन परिस्थितीत असे नुकसान झाल्याची विमा कंपनीकडे नुकसान भरपाईसाठी दावा दाखल करता येईल. यंदा जिल्ह्यातील जवळपास 7,33,303 शेतकऱ्यांनी विमा योजनेत सहभाग नोंदवला आहे. यापैकी नुकसानग्रस्त 1,24,683 शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे नुकसानीची सूचना दाखल केली आहे. सर्वच तालुक्यातील विमा कंपनीला पूर्वसूचना. पूर्वसूचना दिलेल्या शेतकऱ्यांना सर्वाधिक बार्शी तालुक्यातील 37,461, अक्कलकोटमधील 32,562, माढातील 14,419, मंगळवेढ्यातील 10,121, उत्तर सोलापुरातील 8,803, दक्षिण सोलापुरातील 6,457, करमाळ्यातील 6,206, मोहोळमधील 4,812, माळशिरसमधील 385, पंढरपुरातील 432, सांगोल्यातील 2,025 अशा एकूण 1,24,683 शेतकऱ्यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे विमा कंपनीकडून सुरू आहे. कृषी विभागाचे कर्मचारी या कामात सहाय्य करत आहे. या कामानंतर पंचनाम्याचा अहवाल विमा कंपनीकडे जाईल. त्यानंतर नुकसान भरपाईसाठी पाठपुरावा केला जाईल. दत्तात्रय गावसाने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, सोलापूर.